निवडणुकीच्या काळामध्ये जुन्नर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये किंवा जुन्नर तालुक्यामध्ये काही बेकायदेशीर दारू किंवा काही अं, चिन्हांचे अं, वस्तू किंवा काही रोकड पकडायची माहिती मिळते सर, काय रिअलिटी?
ते आमचे पोलीस पेट्रोलिंग करतायत, अधिकारी करतायत. आम्हाला जसे कॉल येत आहेत त्या कॉल प्रमाणे आम्ही पु- पुढील अ, त्या स्पॉटवर जाऊन रेड मारून कारवाई केलेले आहेत. आतापर्यंत आपण पस्तीस लाखाची दारू पकडलेली आहे जुन्नर तालुक्यामध्ये. त्याचप्रमाणे तुम्हाला सांगतो की आम्हाला एक कुकरचा ट्रक मिळालेला आहे. तो कुकरचा ट्रक मिळाला, त्याची चौकशी चालू आहे. काल रात्री आम्हाला पाच लाखाची रोकड मिळालेली आहे आणि संपूर्ण गुन्हे दाखल करण्यात आलेले आहे.
सर, पाच लाखाचे रोकड.
रोकड ही सावरगाव नावाचं गाव आहे जुन्नर अ, पोलीस स्टेशनच्या अंडर, त्याच्यामध्ये मनसुख नावाचा इसम आहे. त्याच्या गाडीमध्ये आम्हाला पाच लाखाची आणि एफ एस टी आणि पोलीस स्टेशनचे कर्मचारी यांना ती मिळालेली आहे. त्याच्यावरती आम्ही योग्य ती कारवाई, गुन्हा दाखल केलेला आहे आणि ती ट्रेझरीमध्ये जमा करण्यात आलेली आहे.